नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विनोद जगताप आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज Vlog कसा बनवायचा हे सांगणार आहे. म्हणजे आपण जो व्लॉगमध्ये व्हिडिओ बनवतो Vlog, तर तो कसा बनवायचा आज मी त्याच्याबद्दल तुम्हाला चर्चा करणार आहे. कारण की आपले बरेच नवीन नवीन व्लॉगर आहेत, बिगिनर्स, नवीन नवीन शिकणारे, त्यांना माहिती नाही की Vlog कसा बनवायचा. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ, खूप तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे हा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवीन नवीन तुम्हाला टिप्स यूट्यूबवर मिळवण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशा यूट्यूबबद्दल टिप देणार आहे Vlog बनवायचा. कुणाला माहिती पण असणार आहे, काही लोकांना माहिती पण असेल, काहींना नाही माहिती असेल. ज्यांना नाही माहिती असेल ते तर टिप्स फॉलो करणारच आहेत. तर चला, आणि मी तुम्हाला सांगतोय माझ्या अनुभवावरून सांगतोय, कारण की मला यूट्यूबवर तरी 2 वर्ष झाले असतील Vlog चॅनल बनवायला. तर मी खूप सबस्क्रायबर पण माझे खूप गेन झाले आणि जो पण काही मला अनुभव आहे तो मी तुमच्यासमोर सांगणार आहे. आणि मित्रांनो, असं कोणी सांगत नाही तसं मी तुम्हाला सांगतोय, कारण की आपले सबस्क्रायबर आणि पुढे जायला पाहिजे ते पण, आणि त्यांच्या पण चॅनलला सबस्क्रायबर पटपट वाढायला पाहिजे, चॅनल ग्रो व्हायला पाहिजे. म्हणून मी तुमच्यासमोर टिप्स सांगणार आहे आता Vlog कसा बनवायचा आणि कसं काय करावं लागतं ते. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की नवीन नवीन तुम्हाला टिप्स बघायला आपल्या चॅनलवर 100% भेटतील आणि सोप्या भाषेत, मी एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजवणार आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला कमेंट करून सांगा, मी तो सॉल्व 100% करणार तुमचा प्रॉब्लेम. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगतोय की आपल्याला Vlog बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तूची गरज पडते. तर कोणतीच वस्तूची गरज पडत नाही मित्रांनो Vlog बनवण्यासाठी. तर आपल्याला फक्त एकच वस्तू पाहिजे, ती म्हणजे आपल्याला आपला मोबाईल. मोबाईल आपल्याकडे कोणताही असो, अँड्रॉइड चालेल किंवा ॲपलचा चालेल, फक्त आपला कॅमेरा चांगला पाहिजे, समोरचा किंवा बॅक साईडचा कॅमेरा चांगला पाहिजे. आणि चला सगळ्यात पहिले मी तुम्हाला आधी एक टिप सांगतो पहिली, तर मोबाईल पकडायचा कसा, तर मी तुम्हाला काही ह्या मोबाईलवर काढून दाखवतो. हे बघा, आता मी आपल्या सेल्फी कॅमेऱ्याने काढतोय, फ्रंट कॅमेऱ्याने, हे बघू शकता तुम्ही. तर मागचं बॅकग्राऊंड बरंच येतं आहे, तरी आता फ्रंट कॅमेऱ्याने आता बघू आपण बॅकच्या कॅमेऱ्याने. लेन्स 0.5 लावायचं आहे, X 0.5x मध्येच शूट करायचं आहे मित्रांनो, कारण की मागचं बॅकग्राऊंड भरपूर येतं, कारण की आपण असं पकडतो तर 1xवर लावलं तर फक्त आपण आपलाच चेहरा दिसेल, बाकीचं बॅकग्राऊंड दिसणार नाही. कारण की व्लॉगमध्ये बॅकग्राऊंड पण दिसायला पाहिजे, लोक नुसतं आपल्याच नाही बघणार, लोक नुसतं आपल्यालाच नाही पाहत, लोकांना मागचं काही सगळं दिसायला पाहिजे, तेव्हाच इंटरेस्टिंग Vlog आपला बनतो. हे बघू शकता, आता मी मागच्या कॅमेऱ्याने काढतोय, बघा बॅकग्राऊंड किती येतंय, संपूर्ण बॅकग्राऊंड येत असेल.
बघा तुम्ही आता कसं तुम्हाला डिफरन्स कळला असेल. असंच कॅमेरा पकडायला पाहिजे आणि मोबाईल असंच पकडायला पाहिजे. आणि समजून घ्या, तुम्हाला आता पुढचं साईडचं दाखवतो. तुम्ही आता हा कॅमेरा चालू आहे तुमचा, हा कॅमेरा चालू आहे, तुम्ही बोलताय Vlog. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मी इकडं बघू शकता, मी इथं विनोद जगताप तुमचा मित्र, असं तुम्ही बोलतायत. आणि समजून घ्या तुम्हाला समोरचं दाखवायचं आहे तर कॅमेरा तुम्ही असा फिरू शकता, असा, हे बघा असा, म्हणजे समोरचंसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि लगेच असं आपल्याकडे फिरवायचं असेल तर लगेच असा हात लगेच असा करून टाकायचा आणि समोरचं दाखवायचं राहिलं की लगेच असं, हे बघा बघा बघा, हे बघा, असं तुम्ही करू शकता. तर झाला ही पहिली टिप्स. आता दुसरी टिप्स म्हणजे तो आहे तुम्हाला एक चांगल्या आवाजसाठी. आता मी एकदम शांत जागेवर Vlog एडिटिंग म्हणजे Vlog शूट करतो आहे, सॉरी, तर इथं कुणाचा जास्त आवाज नाही आहे. आणि तुम्ही जर एखाद्या पब्लिकमध्ये गेले कुठेतरी जास्त एकदम आवाज वगैरे असेल, जर तुम्ही फक्त बोलत असाल तर तुमचा आवाज कमी येईल आणि बाकीचा नॉईज जास्त येईल, आजूबाजूचा आवाज जास्त कॅचअप करेल मोबाईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा माईक पाहिजेलच. एखादा स्वस्त माईक मी तुम्हाला सजेस्ट करतो, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. जर कोणाला परचेस करायचा असेल तो वायरवाला माईक येतो. आता मी जो यूज करतो आहे तो आहे ग्रेनरोचा माईक, तो पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. त्याची क्वालिटी तर तुम्हाला माहितीच पडली असेल. हे बघू शकता लाईव्ह चालू आहे, म्हणजे आवाज माझा येतो आहे, कसा आवाज येतो आहे ते पण तुम्ही मला सांगा. आणि मी तुम्हाला एक स्वस्त माईक सांगतो आहे 300-400 रुपयापर्यंत. तो अशी वायरवाला माईक असतो, तो आपण शर्टमध्ये टाकायचा आणि मोबाईलला 3.5 mmची काही जॅक असते ती आउट करून द्यायची, म्हणजे हां आउटपुट. तर तसं बी करू शकता तुम्ही. तुम्हाला एक माईक लागेल. आणि जर तुम्ही समजून घ्या तुमचा हात दुखत असेल किंवा काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तुम्ही तर हा ट्रायपॉडसुद्धा घेऊ शकता तुम्ही, हे बघू शकता. सगळ्यात आधी मी हा ट्रायपॉड घेतला होता Vlogging करण्यासाठी. हे आपण इथं मोबाईल कॅचअप करून आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा मोबाईल इथं असा लावायचा, म्हणजे जे फ्रंट कॅमेऱ्याने करतात Vlogging त्यांच्यासाठी खूप भारी आहे. ते कसं आहे माहिती आहे का, कारण की उलटा कॅमेरा काही त्यांना आवडत नाही, माहिती का कसं काय येतो आहे, कसं काय दिसतो आहे, मी चांगला दिसतो आहे का नाही. इथं डायरेक्ट तुम्ही तुमचा चेहरा बघू शकता आणि असा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला एक ट्रायपॉड लागेल स्वस्तातला, हा तुम्हाला जाईल 800-900 रुपयामध्ये. मी जेव्हा घेतला होता तो 1100मध्ये घेतला होता, आता त्याची किंमत कमी झाली आणि याच्यापेक्षा अजून स्वस्त आहे 300-400 रुपयामध्ये. मी तुम्हाला तो पण टॅग करून देईल व्हिडिओच्या खाली, तो पण तुम्ही परचेस करू शकता Vlogging करण्यासाठी. तर तुम्हाला या दोन वस्तूंची तुम्हाला गरज पडणार आहे, एक माईक आणि एक ट्रायपॉड. आणि बाकी तुम्ही जर समजून घ्या तुम्हाला अजून तुमचा बजेटच नसणार तर तुम्ही फक्त मोबाईलने करू शकता Vlogging, कारण की मोबाईलचा आवाज पण खूप छान येतो. कारण की कसं माहिती आहे, Vlog माईक वापर म्हणजे कसं गर्दीमध्ये गेलो कुठे शोर म्हणजे फुल आवाज चालू आहे, फुल DJ वगैरे चालू आहे, तर आपण काढतोय व्हिडिओ तर आपला आवाजच येत नाही, तो दुसऱ्या DJचाच आवाज येतो आहे, म्हणून आपण माईक वापरू शकतो. तो आपला एक फायदा आहे माईकचा. अजून तिसरी टिप्स तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, तुम्ही कधी पण व्हिडिओ काढत असाल तर फक्त कॅमेऱ्यामध्ये बघायचं आहे, डिस्प्लेकडे बघायचं नाही, स्क्रीनकडे बघायचं नाही. कारण की जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करशाल तर आपल्या तुम्ही जे बघतील यूट्यूब फॅमिली तुमची जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना वाटेल की हे तुम्ही माझ्यासमोर बोलत नाही, तुमच्या दुसऱ्याशीच बोलताय बुवा असं वाटेल. फक्त कशामध्ये पाहायचं, कॅमेऱ्यामध्ये पाहायचं. आणि मित्रांनो, व्लॉगमध्ये आपल्याला एक इश्यू येऊन लागतो, म्हणजे आपल्याला खूप वेगवेगळे शूट करावे लागतात. आणि काही काही शूट कसे करावं लागतं माहिती आहे का? समजून घ्या तुम्ही असा कॅमेरा पकडला तर सगळं बॅकग्राऊंड तुम्हाला असा फिरावा लागेल, कॅमेरा संपूर्ण असा फिरवायचा कॅमेरा सगळ्यांना, म्हणजे आपले जे बघतात आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना संपूर्ण असं बॅकग्राऊंड दिसायला पाहिजे. आपण काय काय करतो, नाही तर एकच जागेवर थांबता, काय काय कसे करता माहिती आहे का, एकच जागेवर थांबता आणि तिथंच बोलता, सगळं तिथंच करता. कारण की तसं नाही करायचं मित्रांनो, कारण की इकडे तिकडे असं कॅमेरा फिरवलेला आहे माहिती आहे का, जो बघणारा व्यक्ती असतो त्याला पण थोडंसं मस्त वाटतं बघायला. आणि जे आपण एकच जागेवर बसतो तर काय ते मूड लागत नाही, काय काय माहीत आहे स्किप करून देता नाही चॅनल आपल्याला व्हिडिओ सोडून दुसरीकडे पळून जाता. म्हणून असं थोडंसं इकडे तिकडे फिरवला का कॅमेरा, बघणाऱ्याला पण थोडा इंटरेस्ट वाटतो. आणि समजून घ्या तुम्ही संपूर्ण Vlog बनवला, संपूर्ण शूट वगैरे काढले गेले, तर मग एडिटिंग कसं काय करायची, एडिटिंग कोणता ॲप करू, कोणत्या ॲपवर करू, कसं काय करू, काय करू, मला काय येत नाही, काय नाही, कसं काय करू, मग माझ्याकडे टाईमच नाही एवढा करायला, मग नाही करता येणार मला, असं नाही समजायचं मित्रांनो. कारण की बा एडिटिंग करायला एकदम सोपे सोपे ॲप आहेत. एक तुम्ही VN app वापरू शकता, काइन मास्टर वापरू शकता, अजून बरेच असे बरेच ॲप आहेत, त्याचं नावसुद्धा मला काही काही आठवत नाही, फक्त मी करतो तर VN ॲपवर करतो एडिटिंग. एकदम सोपा ॲप आहे आणि तो पण व्हिडिओ तुम्हाला मी 100% कसा एडिटिंग करायचा Vlog ते पण संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवू. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे Vlog बनवतो त्याच्यानंतर आपण अपलोडिंगला टाकतो यूट्यूबला, तर आता टायटल वगैरे येतं तिथं टॅग, टायटल, थंबनेल ते सुद्धा आपल्याला कन्फ्यूज होत होता काही मित्र. तर टायटलच्या ठिकाणी काय टाकायचं म्हणजे काय काय आता टाकू काय असं विचार करता, तर सिम्पल आहे. तर समजून घ्या आपण एखादं आपल्या गावातलं जे फेमस एखादं मंदिर आहे ते आपण त्या मंदिराचा Vlog बनवला तर सिम्पल आहे. ते काय टाकायचं माहिती आहे का, आमच्या गावाचं फेमस मंदिर, फक्त टायटलमध्ये ते टाकायचं. हिंदीमध्ये टाकू शकता, मराठीमध्ये टाकू शकता, इंग्लिशमध्ये टाकू शकता, ते तुमच्यावर आहे. आणि खाली टॅग काय टाकायचे, त्याचा Vlog बनवला तुम्ही तर हॅच Vlog आणि Vlogs करून टाकता, हिंदी Vlogs, मराठी Vlog, जे तुम्हाला 4-5 टाकायचे असतील ते तुम्ही खाली हॅशटॅग टाकून टाकू शकता. आणि थंबनेलचा विषय, तर थंबनेलचं काय करायचं माहिती आहे का, तुम्ही एकदा चांगल्या ठिकाणी गेले तर समजा मंदिरात गेले तर तुम्ही पाय पडताना एक फोटो तुम्ही काढू शकता. तो पाय पडताना तुम्ही जी आपली साईज असते यूट्यूबची बॅनरची, ती साईज सिलेक्ट करून तुम्ही त्याच्यावर नाव वगैरे टाकून पिक्स आर्ट हा ॲप आहे, पिक्स आर्टवर जायचं, तिथं नाव वगैरे टाकून सगळं ती साईज वगैरे वापरून आपल्या थंबनेलची तिथं ते थंबनेल सिलेक्ट करून ते थंबनेल आपण ठेवू शकतो. आणि मित्रांनो, सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्या व्लॉगला इंटरेस्टिंग बनवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, म्हणजे सगळ्यात भारी Vlog येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर एक महत्त्वाचा विषय समजून घ्या. तुम्ही एखादा कोणताही Vlog बनवला आज, तर त्या व्लॉगमध्ये कोणता तुम्ही एकदम शूट कोणता एकदम परफेक्ट काढला आहे आणि कोणता इंटरेस्टिंग वाटेल बा सगळ्यांना बघण्यासाठी की खूप महत्त्वाचा आहे, तोच तुम्ही फक्त शूट पहिले तुम्ही तो अगोदर टाकू शकता व्हिडिओच्या पहिले. ते तुम्ही खाली लगेच सांगून द्यायचं की व्हिडिओमध्ये ते पुढे तुम्हाला दाखवणार आहे, तर ते तुम्ही तसं सांगू शकता आणि तो शॉर्ट पहिले तुम्ही टाकू शकता. म्हणजे कसं आहे, जो आपण पहिले व्हिडिओ प्ले करतो तर सगळ्यात आधी तो व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओ दिसल्यानंतर मग व्ह्युअर्स काय करेल, अरे वा खूप भारी आहे, मग तो शेवटपर्यंत Vlog बघेल तो शॉर्ट पाहण्यासाठी. तर मग म्हणून आपल्या व्लॉगमध्ये तो छोटासा एक हिस्सा असतो तो व्लॉगमधला, ती क्लिप ती पहिले व्लॉगच्या पहिले एक नंबरला टाकून द्यायची, म्हणजे आपला व्ह्युअर्स शेवटपर्यंत Vlog बघतो बा असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा Vlog चालू करतो, पब्लिक असो किंवा कोणीच नसो, कोणी काही वेळेस कोणी नसतं आपण Vlog जेव्हा बनवतो तेव्हा, आणि काही वेळेस इतकी पब्लिक असते, त्या पब्लिकसमोर आपल्याला काय वाटतं की कसं काय पकडू मी, कसं काय बघू, इकडे लोकं बघतायत का काय, ते काहीच टेन्शन घ्यायचं नाही, लोकांकडे बघायचं काम करायचंच नाही. ते आपण काय करायचं, फक्त कुठे बघायचं, आपलं काम काय आहे फक्त कॅमेऱ्यात बघायचं आहे, काय लोकांकडे नाही बघायचं, लोकं आपल्याकडे बघायला पाहिजे, आपणही त्यांच्याकडे पाहायचं. तर आपण डायरेक्ट काय करायचं, हा कॅमेरा जो असतो तो समोर डायरेक्ट बोलायचं, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. बिंदास बोलायचं आणि चेहरा एकदम खुश ठेवायचा. Vlog बनायच्या वेळेस चेहरा एकदम खुश आणि कॉन्फिडन्स पाहिजे तेवढं, म्हणजे तेव्हाच तुम्हाला जमेल, असं जमणार नाही की समजून घ्या. काही काही लोकं काय करतात, मग इकडे कोण काय बघतंय, मग इकडे पाहतात, काही काही इकडे पाहतात, इकडे लक्ष लगेच काही काही तिकडे हसतात, मग त्यांना ते कळत नाही. जे आपण Vlog बनवतो त्यांना त्यांचा मूड जाऊन लागतो. म्हणून काय सांगतो, बघायचं आपलं काम काय ते करायचं, मग बाकीचं काम करायचं. पहिले लक्ष द्यायचं कुठे, कॅमेऱ्यात लक्ष द्यायचं. आणि एवढं जर तुम्ही शिकून गेले तर समजून घ्या तुम्ही शिकलेच शिकले. तर बस एवढंच, बस Vlog बनवण्यासाठी एवढंच तुम्हाला कॉफी आहे. तर तुम्ही डेलीसुद्धा Vlog बनवू शकता. डेली म्हणजे तुम्हाला जे कंटेंट आता कशाचा बनवू, व्हिडिओ कशाचा बनवू मी, मला काही कामच नाही, तुम्ही कोणत्याही गोष्टीचा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. समजून घ्या तुम्ही आज काही शेती करतायत, काहीतरी तुम्ही उचलतायत, पाट्या वगैरे वाहतायत, तो सुद्धा तुम्ही दाखवू शकता मित्रांनो. काही शेतात तुम्ही काही काम करतायत तो सुद्धा Vlog बनवू शकता. तुम्ही कुठे चालले तो सुद्धा Vlog बनवू शकता. तुम्ही कुठे काय करतायत, म्हणजे कोणत्या वेळेस तुम्ही काय करतायत ते त्याचासुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. त्याला तर म्हणतात Vlog. तर बस या व्हिडिओमध्येच एवढंच. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आपले टिप्स आवडले असेल आणि तुम्हाला अजून काय माझ्याकडनं काय माहिती पाहिजे तीसुद्धा मला कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी 100% मी व्हिडिओ बनवेल. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच टिप्स नवीन नवीन घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तर ठीक आहे, बाय बाय, गुड बाय.